नवरात्रात अनेक जण नख आणि केस कापत नाहीत. बऱ्याच वेळा लोकांच्या मनात प्रश्न येत असेल की असे का? नवरात्रीच्या दिवसांमध्ये नख आणि केस कापणे का टाळावे? नवरात्रीत केस आणि नख न कापणे ही एक साधना आहे जी नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवून एकाग्रता वाढवण्यात मदत करते. याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीचा प्रारंभ झाला आहे. आदिशक्तीची आराधना, मातेचं जागरण यामध्ये भक्त तल्लीन झालेले आहेत. या महापर्वात भक्तजन नऊ दिवस व्रत, पूजा आणि साधनेत लीन असतात. व्रत वैकल्य, साधना याद्वारे मातेचा कृपाआशीर्वाद मिळावा यासाठी ते प्रयत्नशील असतात. व्रत आणि पूजा या व्यतिरिक्त नवरात्रीच्या दिवसात अनेक नियमांचे पालन केले जाते. यातील एक नियम म्हणजे नवरात्रीच्या दिवसात केस आणि नख कापणे वर्ज्य मानलं गेलं आहे. नवरात्रीत बहुतेक सर्व भक्तगण या नियमांचे पालन करतात, परंतु त्यामागचं कारण त्यांना माहीत नसतं. आणि तुम्ही जर या नियमांचं पालन करत नसाल तर तुम्ही या नियमांचं पालन नक्की करा. नवरात्रामध्ये नखं काढायचे नाहीत, केस कापायचे नाहीत. तर हे का? तर धार्मिक मान्यतेनुसार यामागे अनेक कारणं आहेत ज्याचा संबंध थेट भक्तांची साधना आणि भक्तीसोबत जोडलेला आहे. या नियमांचे पालन केले नाही तर देवी रुष्ट होते आणि व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही असे देखील म्हणतात. मित्रांनो, पौराणिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर दुर्गा मातेचे आगमन होते आणि पुढील नऊ दिवस तिचा आपल्या घरात वास असतो. यावेळी घरामध्ये सात्विकता आणि पवित्रता राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवसांमध्ये भक्तगण केस आणि नखे कापणे टाळतात, जेणेकरून त्यांचे पूर्ण लक्ष देवीच्या साधनेत, आराधनेत आणि सेवेत केंद्रित करता येते. नवरात्रीचे नऊ दिवस हे साधना आणि सिद्धीसाठी असतात, शक्तिशाली असल्याचे मानले जातात. तंत्रशास्त्रानुसार केस आणि नखांचा संबंध तामसिक आणि नकारात्मक ऊर्जेशी आहे. म्हणून या नऊ दिवसांमध्ये आपण केस कापले आणि नखं कापले तर ते थेट नकारात्मक ऊर्जेला प्रभावित करतात. म्हणून या शुभ नऊ दिवसांमध्ये नखं कापायची नाही आणि केस कापायचे नाही असं म्हणलं जातं. मित्रांनो, केस आणि नखं न कापणे एका प्रकारे तपस्या आणि साधेपणाचे प्रतीक असते. या नऊ दिवसांमध्ये भक्त आपल्या शरीराच्या शृंगारात आणि इतर कामांमध्ये वेळ न घालवता दुर्गा मातेच्या भक्तमध्ये भक्तीमध्ये लीन असतो. हा महिना व्यक्तीला शारीरिक शृंगारापासून दूर ठेवतो, त्यामुळे त्याची एकाग्रता वाढते आणि त्याची सर्व ऊर्जा ही आध्यात्मिक कार्यासाठी उपयोगात आणली जाते. दरम्यान आधीच्या काळात सध्या उपलब्ध असलेली सुरक्षित उपकरणं नव्हती. नख किंवा केस कापताना शारीरिक इजा होण्याची शक्यता होते, ज्यामुळे संक्रमण होण्याची संभावना असायची. व्रतादरम्यान शरीरा शरीराची रोग प्रतिरोध क्षमता थोडी कमी असते. अशातच कुठल्याही प्रकारचा संक्रमण तसेच संसर्गापासून बचाव करण्यासाठी या नियमांचे पालन केले जायचे असेही बोलले जाते. पण ही परंपरा आजही आस्थेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि याच पद्धतीने श्रावण महिन्यात सुद्धा नख आणि केस कापले जात नाही, कारण हा महिना देखील शुभ आणि पवित्र महिना असतो. तसंच नवरात्रीचे हे नऊ दिवस देखील पवित्र आणि शुभ असतात. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण सोमवार, गुरुवार हे दिवस सुद्धा मानतो की या दिवशी केस कापायचे नाही, नख कापायचे नाही आणि रविवारचा दिवस आपण ठेवलेला असतो नख आणि केस कापण्यासाठी. तर हे शुभ दिवस सुद्धा आपण ह्या गोष्टी टाळायच्या असतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.